I News.
Baglan तालुक्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि आमदारांनी केलेल्या विकास कामांची उद्घाटने केंद्रातील संरक्षण राज्यमंत्री व त्यांचे स्वीय सहाय्यक करत असतील, त्याच्या इतकी शर्मेची गोष्ट नाही. केंद्रात कामच नसल्यामुळे स्थानिक उद्योग सुस्तात, ही अशोभनीय बाब असल्याचे माजी आमदार संजय चव्हाण यांनी लखमापूरच्या सभेत सांगितले.
होणाऱ्या धुळे लोकसभा मतदारसंघाचे आपले उमेदवार आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, बाबा, हे लखमापूर गाव, या गावामध्ये आजपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने कधीही सभा या गावामध्ये झाली नाही. या गावातल्या राजकारणाशी मी अत्यंत परिचित आहे आणि आजच्या या उपस्थितीवरून मला असं वाटतं की कुठेतरी या परिसरामध्ये या परिसराची हवा बदलते आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लखमापूर गावातून आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार आहे, यासाठी या ठिकाणी सर्वच तरुण मंडळी असेल, ज्येष्ठ मंडळी असेल, या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी आपण मागच्या 5 वर्षामध्ये जी काही चूक केली ती चूक दुरुस्त करण्याची संधी आपल्याला या 29 तारखेच्या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. या मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये काय झालं, देशामध्ये काय झालं, राज्यामध्ये काय झालं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अच्छे दिनच्या नावाखाली आपली सगळ्यांचीच त्या ठिकाणी फसवणूक झाली आणि आज आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे पश्चाताप त्या ठिकाणी होतो आहे. खरं तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही शेती व्यवसायावर अवलंबून आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था शेती व्यवसायावर अवलंबून असताना सुद्धा शेतकऱ्यांकडे प्रचंड दुर्लक्ष करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. एकट्या राज्याची जरी परिस्थिती आपण त्या ठिकाणी पाहिली तर जवळपास 14,500 शेतकऱ्यांनी या 5 वर्षामध्ये आत्महत्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून या राज्याला संपूर्ण वेळ कृषी मंत्री नाही, या राज्यामध्ये जे काही गुन्हेगारी वाढत आहे त्या राज्याला पूर्ण वेळ गृहमंत्री नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर देशातलं सरकार आपल्याला त्या ठिकाणी बदलावं लागेल. मागच्या काळामध्ये मनमोहन सिंग आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकारचं काम आपण त्या ठिकाणी बघितलं.
अत्यंत चांगलं काम त्या सरकारने त्या ठिकाणी केलं. शेतकऱ्यांना जेवढं काही देता येईल, डाळिंबाचं अनुदान असेल, दुष्काळाचं अनुदान असेल, अशा प्रचंड मोठ्या प्रमाणावर केंद्र शासनाने महाराष्ट्राला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत केली. आणि म्हणून कृषी मंत्री शरद पवार साहेब त्या ठिकाणी असताना आपल्या देशातला शेतकरी त्या ठिकाणी कर्जबाजारीमुळे आत्महत्या करत होता आणि जवळपास त्यांनी निर्णय घेतला आणि 72,000 कोटी रुपयाचं कर्ज एका फटक्यामध्ये कुठलीही अट न घालता सरसकट त्या ठिकाणी माफी दिली. आणि या सरकारने आता काहीतरी आपल्या राज्यातल्या सरकारने 1.5 लाख, प्रत्येकी 1.5 लाख रुपये कर्जमाफी केली. शेतकऱ्यांच्या, आपल्या महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावर कर्जाची बाकी असताना जर त्यांच्याकडे पैसे भरायला राहिले असते तर त्यांनी कशाला ते 1.5 लाख रुपये सुद्धा ठेवले असते. परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याचा कुठेही फायदा झाला नाही. ही सगळी गोष्ट आता शेतकऱ्यांच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचं सरकार त्या ठिकाणी निवडून देण्यासाठी आपल्याला कुणाल बाबांना संसदेमध्ये पाठवायचं आहे. बाबांचं काम आपल्याला माहिती आहे. धुळे ग्रामीणमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी त्या परिसरामध्ये काम केलेलं आहे. रोहिदास दाजी त्यांचे वडील त्यांनी सुद्धा अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी केलं. शिक्षण संस्था त्या ठिकाणी उभारल्या, अनेक बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. अशा नेतृत्वाच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. मी एवढीच एक विनंती करेल, वेळ अत्यंत कमी आहे आणि 20 मिनिटात आपल्याला बाबांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी फारसं न बोलता मी आपल्याला एकच विनंती करेल की येणाऱ्या 29 तारखेला काँग्रेस पक्षाच्या निशाणीचं, पंजाचं निशाणीचं बटन दाबा आणि कुणाल बाबांना आपल्याला संसदेत पाठवण्यासाठी त्यांना भरघोस मतं त्या ठिकाणी द्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.